हाय, हॅलो, नमस्कार. मी Sarika. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर हा रविवारी शूट केलेला व्हिडिओ होता, आज अपलोड करते. दुपारपर्यंत माझी सगळी कामं आवरून झाली होती, देवपूजा वगैरे सगळी कामं झाली होती. रविवार म्हटलं की असंच असतं, मुलं पूर्ण दिवस TV आणि मोबाईलच बघत बसतात. अभ्यासाचं वगैरे जेवणाचं त्यांना काहीच भान नसतं. आमची प्राणू TV समोर बसले आणि मोबाईल बघत बसले समोर बसून. आणि भूतीला आणि नचिकेतला तर मी शूट करते कळतही नव्हतं, ते आपले TV बघत मस्त बसले होते. नंतर माझ्याकडे बघून हसत होती. सकाळी मुलांनी पोळी भाजी खाल्ली होती आणि दुपारीच्या जेवणामध्ये त्यांना खिचडी करणार होते. मुलं विचारलं होतं मी काय करायचं ते खिचडी कर म्हणत होती मम्मी. तर मी खिचडीसाठी अगोदरच सगळं साहित्य तिला म्हटल्यानंतर मी तयार करून ठेवलं आणि नंतर मला जायचं होतं हळदी कुंकवासाठी. गावामध्येच हळदी कुंकवांचा कार्यक्रम ठेवला होता आणि तिकडे पण जायचं होतं. म्हटलं अगोदर मुलांना खिचडी करून नंतर त्यांना जेवू घालून नंतरच जावं. म्हणून खिचडीचं साहित्य मी अगोदर म्हटल्यानंतर विभूनी तयार करून ठेवलं. तर खिचडी टाकून मुलांना जेवू घालून नंतरच मग हळदी कुंकवासाठी जाते. सकाळची कामं आवरून झाली की लगेच दुपारची कामे लागतात आणि दुपारचे लगेच संध्याकाळची कामे तयार होतात. कामं काही संपतच नाहीत. तर इथे मी कुकरमध्ये तेल टाकून एका एकाने सगळं साहित्य घालून घेते. तेल तापल्यानंतर त्यात जिरे मोहरी टाकून तेजपत्ता टाकून मिरची, टोमॅटो आणि कांदा असं सिम्पलच तयार केलं होतं साहित्य, कारण जास्त मसाले वापरले नाहीत मी, कारण मुलांना खायचे होते आणि मुलं जास्त मसाले खाल्लेले चांगले नसतात, त्यामुळे असं सिम्पल मी खिचडी बनवली होती. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण चॅनल नवीन आहे आणि माझा हा दुसरा व्लॉग आहे, त्यामुळं बोलताना वगैरे थोडं अडखळते, कारण प्रत्येक नवीन कोणी क्रिएटर असेल तर त्याला असंच होतं, बोलताना थोडासा लो कॉन्फिडन्स असतो. नंतर हळूहळू जसं जसं व्हिडिओ टाकत जाईल तसं तसं चांगलं बोलण्याचा प्रयत्न करते. थोडंसं किचनचा लुक इथं दाखवलेला आहे. त्यांचा फोडणी बसत आहे.
काही मी रेसिपीचे शॉर्ट व्हिडिओ पण टाकलेले आहेत. शॉर्ट व्हिडिओ नक्की चेक करा आणि लाईक, सबस्क्राईब नक्की करा. इथे टोमॅटो आणि मिरच्या टाकून छान अशी परतून घेते खिचडी आणि नंतर खिचडी तयार झाल्यानंतर मुलांना जेवायला बोलवते आणि त्यांना जेवू घालते. हळदी कुंकवासाठी मी सिंपल अशी तयार झाली आणि नंतर हळदी कुंकवाला जायचं होतं ना, म्हणून आता मी जाते हळदी कुंकवासाठी. चला तर मग जाऊया, भेटूयात. खूप सुंदर अशी रांगोळी काढली होती. खूप साऱ्या बायका येऊन गेल्या होत्या. मी शेवटी गेले कारण खूप गर्दी होती. सगळ्याजणी खूप छान तयार झाल्या होत्या आणि गजरे वगैरे फुलं आलेल्या प्रत्येक बायकांना लावत होत्या, एकमेकांना तिळगुळ देत होत्या आणि गोड गोड बोला असंही म्हणत होत्या. हळदी कुंकवाच्या निमित्तानं सर्व बायका एकत्रित येतात, एकमेकांना तिळगुळ देऊन छान फोटो वगैरे काढल्या. खरंच खूप भारी वाटत होतं. माझा बॅक कॅमेरा तेवढा क्लिअर दिसत नव्हता, थोडंसं फिकटच दिसत होतं, त्यामुळं मी नंतर फ्रंट कॅमेरा ऑन केला आणि नंतर शूट घ्यावं म्हटलं, कारण बॅक कॅमेऱ्याने तेवढी क्लॅरिटी दिसतच नव्हती.
आणि देवीची मूर्ती पण छान सजवली होती. कळसाची स्थापना केली होती. छान असं डेकोरेशन केलं होतं भोवताल. खूप छान वाटत होतं. चला तर मग माझा रविवार हा असा गेला आणि तुमचा रविवार कसा गेला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.